घाटकोपर आणि पवईच्या मधोमध असलेल्या खंडोबा टेकडीवर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली आहे. विकासक हिरानंदानी यांनी तब्बल तीनशे ते चारशे झाडांची बेकायदेशीर कत्तल केल्याची धक्कादायक बाब आता उघडकीस आली आहे. खंडोबा टेकडीवर अचानक दोन ते तीन जेसीबी मशीनसह खोदकाम सुरू झालं आणि जंगलाचा मोठा भाग उद्ध्वस्त करण्यात आला. या अघोषित कामांविरोधात निसर्गप्रेमींनी सोशल मीडियावरून तीव्र संताप व्यक्त केला आणि या आंदोलनाला जोरदार प्रतिसाद दिला. घटनेची गंभीर दखल घेत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. त्यानंतर आमदार राम कदम यांनी ही बाब विधानसभेत उपस्थित करत आवाज उठवला. या सर्व घटनेनंतर अखेर पवई पोलीस ठाण्यात हिरानंदानी विकासकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एम आर टी पी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून आता विकासक हिरानंदानी यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राम कदम यांनी ज्या बाबी या ठिकाणी नमूद केल्यात त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले खंडोबा टेकडीवर तीनशे झाडं तोडली. या बाबतीत आत्ताच त्या ठिकाणी आदेश दिले जातील, चौकशी केली जाईल आणि ज्या घटकांनी हे कृत्य केले त्यांच्यावर फौजदारी खटला सुद्धा दाखल केला जाईल.
चला, धन्यवाद.
दुसरी बाब त्यांनी सांगितली की त्या ठिकाणी सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून झाडं लावण्याची गरज आहे. निश्चितपणे राम कदम यांचं महोदयांचं पत्र घेऊन आमच्या सामाजिक वनीकरण विभागाला सांगून त्या ठिकाणी झाडं लावली जातील. आता दुसरी बाब सांगितली की कोणी टेकडी कोण तोडतोय, ती जर फॉरेस्टच्या अंतर्गत असेल तर तो टेकडी तोडणारा कोणी असो, कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, पक्षाचा, याचा मुलाहिजा न ठेवता त्याच्यावर कारवाई केली जाईल.
The police news bureau, Mumbai.